घरात झालेल्या गॅस लिकेजवर अग्निशमन दलाच्या जवानांनी त्वरित केलेल्या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळल्याची घटना परभणी शहरात घडली असून नानलपेठ भागातील एका घरामध्ये हा प्रकार झाला आहे. नानलपेठ भागात राहणाऱ्या भानुदास डुकरे यांच्या घरातील गॅस सिलेंडर अचानक लिकेज सुरू झालं आणि त्यानंतर घर आणि परिसरामध्ये धावपळ सुरू झाली. त्यात अग्निशमन दलाला हा प्रकार कळवल्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी त्वरित पावले उचलत या ठिकाणी येऊन सिलेंडर घरातून बाहेर काढत रस्त्यावर आणलं. खबरदारीचा उपाय म्हणून या रस्त्यावरील वाहतूक देखील काही वेळासाठी बंद करण्यात आली होती. त्यानंतर उपाययोजना करत मोठा अनर्थ टळला आहे.
पेट्या टाकलं.
काय होता आणि इथून गॅस लावू लागलो मी.
चला घ्या.
घाबरू नका. काय मदत ए, आपलं पांढरे, तू गॅस कडे ध्यान ठेव.
गैस जान दो, हवा में पूरा हो.
म्हणलं काय खरं नाही बाबा आता.
हाँ, नहीं, बाहर निकल जाने का कुछ नहीं है उसका.
नाही, ते आग लागली होती ना.
सरका, सरका. बकीट बाजू. नहीं, नहीं.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.